Hello friends, the Ayurvedic Mentor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण लास्ट लेक्चरमध्ये आपण अन्न स्व अन्न स्वरूप म्हणजे सहावा अध्याय आणि सातवा अध्याय आपण केला. त्या सातव्या सहाव्या अध्यायामध्ये आपण आपण हे केला, आपण काय म्हणतात कृतान्न वर्ग, कृतान्न वर्ग, पक्वान्न वर्ग किंवा त्याला यवागू पण म्हणतात, तर ते आपण बघितलं. नंतर आपण सातवा अध्याय बघितला, अन्नरक्षा अध्याय बघितला, त्यातमध्ये आपण सविष अन्न परीक्षा, नंतर विरुद्ध आहार, विद विरुद्ध आहार काय आहे, नंतर आपण त्रयोस्तंभ काय तर ते बघितलं. आता आपण आठवा अध्याय बघणार आहोत, मात्रशेती अध्याय. यामध्ये आपल्याला अलसक व्याख्या, लक्षण आणि अजीर्ण प्रकार हे इम्पॉर्टंट टॉपिक येतं, हे एस सी क्यूसाठी इम्पॉर्टंट येतं, हे येऊ शकतात आपल्याला. ठीक आहे, तर याच्यात हे सूत्र आहे, हे श्लोक आहे, हे तुम्ही पाठ करू शकता, नाही केलं तरी चालते. याची व्याख्या काय आहे, अतिसेवन केल्याने, अतिसेवन केल्याने अलसक व्याख्या, अतिसेवन केल्याने आहाराचे पाचनही होत नाही व तो अपक्व आहार ऊर्ध्वमार्गाने किंवा अधोमार्गानेही बाहेर पडत नाही, तो तसाच आळसाप्रमाणे आमाशयातच पडून राहतो. त्या व्याधीला काय म्हणतात, त्या व्याधीला म्हणतात अलसक. अलसक काय म्हणते, अलसकचं काय म्हणणं आहे, अलसक काय आहे की अतिसेवन केल्याने, अतिसेवन केल्याने काय होते, आहाराचे पचनही होत नाही व्यवस्थित. तो अपक्व आहार काय होतो, तो अपक्व आहार काय करतो, एक तर ऊर्ध्वमार्गाने म्हणजे ऊर्ध्वमार्गाने किंवा अधोमार्गाने कुठेही बा कुठूनही बाहेर पडत नाही, तर तसाच तो आळसाप्रमाणे कुठं राहतो, आमाशयात राहतो. म्हणून त्याला काय, त्या व्याधीला काय म्हणतात, अलसक म्हणतात. नंतर इथे लक्षण, याचे लक्षण काय, विशेषतः अलसक हा रोग दुर्बल, अल्पअग्नी, मंदाग्नी, वेगाचे धारण करण्याची सवय असलेल्या असलेल्या व्यक्तीमध्ये होतो. अशा पुरुषामध्ये प्रकुपित वायूमुळे, अशा पुरुषामध्ये प्रकुपित वायूमुळे अन्न हे आमाशयात दाबल्या दाबल्या जाते. याचे याचे मुख्य कारण म्हणजे वायूमुळे कफ दोषाचा अवरोध होतो. काय होते, वायूमुळे काय होते, जे वात आहे, वा वायूमुळे काय होते, कफ दोषाचा अवरोध होतो. त्यामुळे सेवन केलेल्या अतिमात्रेतील आहार आमाशयात आळसाप्रमाणे क्षुभित किंवा स्तब्ध होतो, तो आतल्या आत कोंडला जातो. त्यामुळे शल्याप्रमाणे तो काय करतो, शल्याप्रमाणे तो आमाशयात पडून राहतो व शूल उत्पन्न करतो. या रोगात अति या रोगात अतिसार किंवा छर्दी व्याधीचे लक्षण दिसत नाहीत. या अलसकमध्ये काय येतं, छर्दी किंवा अतिसार याचे लक्षणं दिसत नाही. छर्दी म्हणजे ओकारी, अतिसार म्हणजे आपल्याला डायरिया वगैरे याचं याचे लक्षणं दिसत नाही. कशात, अलसकमध्ये. कारण की ते कारण की ते न ऊर्ध्वमार्गाने बाहेर जातो न अधोमार्गाने बा बाहेर जातो. ठीक आहे, तो तसाच पडायला राहतो आमाशयामध्ये. ठीक आहे, अजीर्ण प्रकार, अजीर्ण प्रकारमध्ये तीन प्रकार पडतात, अमाजीर्ण, विष्टब्धाजीर्ण आणि विदग्धाजीर्ण. ठीक आहे, तर अमाजीर्ण म्हणजे काय, कफदोष प्राधान्याने जे अजीर्ण उत्पन्न होते. कफदोष काय, कफदोष प्राधान्याने काय होते, जे अजीर्ण उत्पन्न होते त्याला काय म्हणतात, अमाजीर्ण. जे कफदोष प्राधान्याने होते ते काय, अमाजीर्ण म्हणतात. नेत्र व गालावर सूज येते, याच्यातमध्ये काय होते, नेत्र गालावर सूज येते. नुकतंच जेवण केल्यावर जसे ढेकर येतात त्याप्रमाणे उद्गार येतात. प्रसेक म्हणजे काय, तोंडास पाणी सुटते. नंतर उत्क्लेश म्हणजे काय, दोषवृद्धी होऊन मळमळ वाटते. नंतर शरीरात गौरवता म्हणजे जडता लक्षणे, ही लक्षणे कशात उत्पन्न होतात, अमाजीर्णमध्ये. अमाजीर्ण कशाचे, तर कफदोषाचे प्राधान्य जे उत्पन्न होतात ते अमाजीर्ण. विष्टब्धाजीर्ण म्हणजे काय, वातदोषाचे प्राधान्य न विष्टब्धाजीर्ण उत्पन्न होतात. अजीर्णाचे हे सर्व प्रकार येतात.
अजीर्णाचे काय प्रकार आहेत? अमाजीर्ण. अमाजीर्ण कफदोष प्राधान्याने. याच्यात काय होते? नेत्र व गालावर सूज येते. नुकते जेवण केल्यावर जसे ढेकर येतात त्याप्रमाणे उद्गार येतात. प्रसेक म्हणजे तोंडास पाणी सुटते. उत्क्लेश म्हणजे दोषवृद्धी होऊन मळमळ वाटते. शरीरात गौरवता जडता, कफदोषामुळे म्हणून शरीरात गौरवता जडता उत्पन्न होते. नंतर येते विष्टब्धाजीर्ण. विष्टब्धाजीर्ण काय? विष्टब्धाजीर्ण वातदोषा वातदोषाच्या प्राधान्याने विष्टब्धाजीर्ण उत्पन्न होते. उदर व शरीरात काय होते? शूल शूल असे लक्षणं उत्पन्न होतात. वि वि विबंध म्हणजे काय? वातमूत्र पुरुषाचा अवरोध, वात मूत्र पुरुषाचा अवरोध होतो. आध्मान म्हणजे काय? पोट फुगते. शरीरात अवस अवदा अवसाद म्हणजे काय? शिथिलता इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. कशात? विष्टब्धाजीर्णमध्ये. आता विदग्धाजीर्ण. विदग्धाजीर्ण काय? पित्तदोष प्राधान्याने जी अजीर्ण उत्पन्न होते त्याला काय म्हणतात? विदग्धाजीर्ण म्हणतात. आता या अजीर्णात काय होते? तृष्णा, मोह, श्र भ्रम. भ्रम म्हणजे काय? चक्कर. अम्लोद्गार म्हणजे काय? आंबट ढेकर येणे. दाह म्हणजे दा आग होणे, तर इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. नंतर चिकित्सा काय? अमाजीर्णात मुख्यतः लंघन करावे. अमाजीर्णात काय करायचं? लंघन चिकित्सा करायची, कारण की कफदोष कम कमी करते. विष्टब्धाजीर्णामध्ये प्रामुख्याने काय करायचं? विष्टब्धाजीर्णामध्ये वातदोष वाढते म्हणून आपल्याला स्वेदन करावे व व विदग्धाजीर्णामध्ये काय करायचे? वमन वमन प्राधान्य द्यावे. यात काय करायचं? वमन करायचं. नंतर दोषांची तरतम अवस्था पाहून, दोषाची तरतम म्हणजे क्षयवृद्धी बघून अवस्था पाहून प्रसंगानुसार लक्षणात्मक चिकित्सा हितकर समजावी. म्हणजे याच्यात काय आहे, आपण पहिल्यांदा हे सर्व तर करायचंच, मुख्यतः करायचंच लंघन अमाजीर्णामध्ये, विष्टब्धाजीर्णामध्ये स्वेदन किंवा आणि वि विदग्धाजीर्णामध्ये विदग्धाजीर्णामध्ये वमन करावे. ठीक आहे. पण दोषांची तरस्थम अवस्था बघून जर का आपण त्याची चिकित्सा केली तर ती अजून बेटर राहते, ती अजून हितकर राहते. ठीक आहे. हे झालं हे झालं आपलं मात्रशिती अध्याय, ज्यात बघितलं अलसक आणि अजीर्ण प्रकार. ठीक आहे. नंतर येते द्रव्यादी विज्ञानीय अध्याय. नववा अध्याय येते द्रव्यादी विज्ञानीय अध्याय. तर यामध्ये आपण पांचभौतिक द्रव्याचे गुण, लक्षण व कर्म बघणार आहोत. जे पार्थिव द्रव्य, आपेय द्रव्य, वायवी द्रव्य, आकाशद्रव्य आणि आग्नेय द्रव्य, या चार या पाचही जे द्रव्य येतं पांचभौतिक द्रव्य, याचे गुण, लक्षण आणि कर्म आपण बघणार आहोत. तर आता पहिल्यांदा पहिल्यांदा आपण बघणार आहोत वायु पार्थिव द्रव्य. याचा श्लोक इम्पॉर्टंट आहे पाठ करायचा, कारण की कारण की याच्यावरच तुम्हाला एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. ठीक आहे. एक्सप्लेनेशन करणं काय, हे करणं काय सारखंच आहे. तर याच्यात श्लोक करणं जरुरी आहे. तर बाकीचे मी कोणत्या अध्यायामध्ये सांगितलं का तुम्हाला? बाकी मी फक्त फर्स्ट अध्यायामध्ये सांगितलं होतं तुम्हाला, आणि सेकंड अध्यायामध्ये व्यायामाचा श्लोक सांगितला होता आणि एक अभ्यंगा बहुतेक अभ्यंग की स्नानविधी स्नानविधीचा सांगितलं होतं तुम्हाला. बाकी दुसरा कोणता श्लोक सांगितलं का मी? नाही सांगितला. पहिल्या अध्यायात श्लोक सांगितले होते कारण की ते बाकीच्या ह्याच्यात रिपीट होतात. मी फक्त तुम्हाला ते श्लोक सांगेल जे तु आपल्या सिलेबसमध्ये कामाचे येतं ते श्लोक सांगेल, बाकी मी एक्स्ट्रा तुम्हाला श्लोक सांगणार नाही. आणि ते पण आता तुमच्यावर आहे की तुम्हाला मार्क घ्यायचे असतील कमी ह्याच्यात तर तुम्ही श्लोक पाठ करा, जास्त श्लोक नाही तर मिनिमम श्लोक येतात. तुम्ही डेली जरी श्लोक सकाळी सकाळी पाच दहा मिनटं अर्धा घंटा श्लोक श्लोकसाठीच द्यायचा. जे श्लोक येतं आजचा, समजा आजचं टार्गेट ठेवायचं की आज दहा श्लोक पाठ करायचे, तर दहा श्लोक लिहून लिहून बघायचे, लिहून पाठ करायचे, दुसऱ्या दिवशी अजून दहा करायचे, मागचे दहा रिवाईज करायचे आणि समोरचे दहा नेक्स्ट डे करायचे. असे करता करता तुमचे श्लोक ऑटोमॅटिक होऊन जातील. चार पाच दिवसात तर श्लोक होऊन जातात. तुम्हाला दहा जास्त वाटत असेल तर पाच पाच घ्या. ठीक आहे. तुमच्या दिवसानंतर तुम्ही तुमच्या पेपराला किती दिवस येतात त्याच्यानुसार तुम्ही हे श्लोक बघा. ठीक आहे. नंतर ते पांचभौतिक, कारण की हिच्यामध्ये नाही का खूप श्लोक येणार आहेत अष्टांग हृदयामध्ये. काहून? कारण की यामध्ये नाही का आपल्याला याचे पण श्लोक येतात. काय म्हणतात आपण जेव्हा दोष दोषचे क्षयवृद्धीचे श्लोक पण हिच्यात येतात, तेच आपल्याला क्रियामध्ये कामी पडतात, तर ते आपल्याला इथं पण करणं जरुरी आहे. ठीक आहे. तर असं नाही की बा क्रियाच्या पेपरमध्ये तर क्रियाचा पेपर तर लास्ट राहते, करू मधात करू, तर तसं चालत नाही. आपल्याला पहिल्याच पेपरामध्ये येऊ शकते. आपल्याला जर आपल्याला आले पण आहे धातूची श्रेष्ठ कर्मे आणि धातुवृद्धीचे लक्षणे आपल्याला सांगितलेली तर तर धातुवृद्धीसाठी तर धातुवृद्धीचे आपल्याला तुम्हाला श्लोक नाही का लागणार, सप्त धातुवृद्धी वृद्धीचे श्लोक नाही का माहीत पाहिजेत आपल्याला, तर त्याच्यासाठी इथंच वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथं कामी पडेल. ठीक आहे. ते पांचभौतिक द्रव्य गुण लक्षण कर्म, याचं काय पार्थिव द्रव्य काय, तत्र द्रव्यम गुरु स्थूलस्थि स्थूल अस्थि स्थिर गम गंध गंध गुलो गुणोल्बनम. काय तत्र द्रव्यम गुरु गुरु स्थूल स्थिर स्थूल स्थिर गंध गंध गुणोर गुणोल्बनम गुणोल्बनम म्हणजे काय, तत्र द्रव्य जे पार्थिव द्रव्य पार्थिव द्रव्य ते काय, गुरु स्थूल स्थिर गंध या गुणाचे अधिक्य असते. या द्रव्यात काय राहते, पांचभौतिक द्रव्यापैकी ज्या द्रव्यात पांचभौतिक द्रव्यापैकी ज्या द्रव्यामध्ये ज्या द्रव्यामध्ये गुरु स्थूल स्थिर गंध गुणाचे अधिक्य असते त्याला काय म्हणतात, पार्थिव द्रव्य म्हणतात. सेकंड काय म्हणते, पार्थिवम पार्थिवम गौरव स्थैर्य संघात उपचयात वाह उपचयात वहम म्हणजे काय, जे पार्थिव द्रव्य ते गौरवता म्हणजे जडत्व, स्थैर्य म्हणजे स्थिरत्व, संघात म्हणजे काठिण्यत्व व उपचय म्हणजे काय स्थूलता किंवा पुष्टित्व प्राप्त करून देतात. कशाला, शरीराला. आपल्याला हे पा पांचभौतिक द्रव्य शरीराचे काय करतात, शरीरात गौरवता म्हणजे जडत्व, स्थैर्य स्थिरत्व, संघात म्हणजे काठिण्यत्व आणि उपचय म्हणजे स्थूलता किंवा पुष्टित्व आपल्याला प्राप्त करून देतात. ठीक आहे. नंतर ते आप्य किंवा जलीय द्रव्याचे लक्षण काय, ते द्रव्य द्रव्य शीत गुण गुरु स्निग्ध मंद सांद्र रसोल्बनम म्हणजे काय, ज्या द्रव्यात द्रव्यात शीत गुरु स्निग्ध मंद सांद्र व रस इत्यादी इत्यादी गुणांची प्रधानता असते त्या द्रव्याला काय म्हणतात, त्या द्रव्याला म्हणतात आप्य किंवा जलीय द्रव्य असे म्हणतात. नंतर आप्यम स्नेह नविष्य नविष्यंद क्लेद प्र प्रल्हाद स बंधनकृत म्हणजे काय ते जलीय द्रव्यामुळे ज शरीरास.
स्नेहत्व म्हणजे काय ओशटपणा, विशन विषदंत म्हणजे काय स्राव आणि क्लेदत्व म्हणजे काय ओलसरपणा, तृप्ती व व संघा संधान प्राप्त होते. ठीक आहे. नंतर इथे आग्नेय किंवा तेजस द्रव्य, वृक्ष तीक्ष्णोष्ण तीक्ष्णोष्ण विशद सूक्ष्म सूक्ष्म रूप गुणोल्बणम, नंतर आग्नेयम दाह भाव भाववर्ण प्रकाश पचनात्मकम. ठीक आहे. त्याचा याचं काय होते की ज्या द्रव्यात ज्या द्रव्यात वृक्ष, तीक्ष्ण, उष्ण, विशद म्हणजे काय स्वच्छ, सूक्ष्म, रूप म्हणजे काय वर्ण, गुण प्रामुख्याने असतात त्याला काय म्हणतात, त्याला आग्नेय द्रव्य किंवा तैजस द्रव्य असे म्हणतात. आग्नेय द्रव्य हे काय करते, दाह म्हणजे आभा, दाह, आभा म्हणजे कांती, वर्ण, प्रकाश म्हणजे रूपज्ञान व पचन कार्य करणारी असतात. हे काय जे आग्नेय द्रव्य ती ही कार्य आपल्या शरीरामध्ये ही कार्य पार पाडतात. नंतर ते वायव्य किंवा वायव्य द्रव्य, वायव्यम वृक्ष विशद लघु स्पर्शो स्पर्श गुणोल्बणम रौक्ष लाघव लाघव वैषद्य विचार विचार ग्लानी निकारम निकारकम. म्हणजे काय, ज्या द्रव्यात वृक्ष, विशद, लघु, स्पर्शज्ञता हे गुण प्रधान असतात त्याला काय म्हणतात, वायव्य द्रव्य किंवा वायव्य द्रव्य म्हणतात. नंतर शरीरात रौक्षत्व, शरीरात रौक्षत्व म्हणजे वृक्षता, लाघवता म्हणजे हलकेपणा, वै वैषद्य म्हणजे स्वच्छता, विचार म्हणजे चंचलता, विविध प्रकारच्या हालचाली व ग्लानी उत्पन्न करते. हे का कोण करते, वायव्य द्रव्य उत्पन्न करते. नंतर ते आकाशीय किंवा नाभस द्रव्य म्हणतात याला, याला नाभस द्रव्य म्हणतात. म्हणून काय ते नाभसम, नाभसम सूक्ष्म विशद लघु शब्द गुणोल्बणम सौशीर्य लाघवकारकम जगत्ते वमन औषधम न किंचित न किंची किची किंचित द्विद द्विदते द्रव्यम वशनान वशनान वश वशनानार्थ योगयोः. म्हणजे काय, ज्या द्रव्यात सूक्ष्म विशद लघु शब्द हे गुण प्रधान असतात, ज्या द्रव्यात सूक्ष्म विशद लघु शब्द हे गु गुण प्रधान असतात त्याला आकाशीय किंवा नाभस नाभस द्रव्य नाभस द्रव्य म्हणतो. हे द्रव्य काय असते, सौशीर्य, शरीरात पोकळी उत्पन्न करणारे, लाघवता लघुता उत्पन्न करणारे असतात. नंतर येते विपाक आणि प्रभाव. नेक्स्ट टॉपिक येते विपाक आणि प्रभाव. हे आपण पंच पंच जे पंचभौतिक द्रव्य येतं याचे आपण सर्व याचे सर्व आपण द्रव्य गुण आणि कर्म बघितले. ठीक आहे. नंतर येते विपाक, विपाकचा विपाक आणि प्रभाव. तर पहिल्यांदा ते विपाक. विपाक काय, रसानाम परि परिणाम अंते स विपाक इति स्मृत. इझी आहे पाठ करायचं, हे आपल्याला हे आपल्याला श्लोक श्लोक पाठ करायचा. काय, रसानाम परिणामंते परिमाण परिणामंते म्हणजे रसाचे जे अन्न शेवटी राहते त्याला काय म्हणतात, विपाक इति स्मृत, याला विपाक असे म्हणतात. आहार द्रव्याचा किंवा आहार रसाचा जाठराग्नीशी संयोग होऊन त्याचे पचन झाल्यावर म्हणजे परिपाक झाल्यावर जो रस उत्पन्न होते किंवा रस उत्पन्न म्हणजे काय ते रसांतर होतो, त्या रसांतराला काय म्हणतात, त्या रसांतराला विपाक असे म्हणतात. ठीक आहे.
तर आपल्याला समोर विपाकाचे प्रकार सांगितले तर तर विपाराचे विका विपाकाचे प्रकार किती तर तीन येतं, मधुर, अम्ल, कटू. विपाकाचे तीन प्रकार कोणते? तर मधुर. मधुर काय? मधुर व लवण रसात्मक काय आहार्य द्रव्यांचा काय होते? प्राय मधुर विपाक होते. मधुर लवण रसात्मक मधुर विपाक. अम्ल अम्ल अम्लरसात्मक द्रव्यांचा अम्ल विपाक होतो. कटू तिक्त कषाय या तीन रसात्मक द्रव्यांचा काय होतो? कटू कटू विपाक होतो. ठीक आहे. तीन विपाक मधुर, अम्ल, लवण. रस किती? षड्रस. षड्रस मधुर अम्ल, मधुर आणि लवण काय मिळते? मधुर रस. अम्ल अम्लरस अम्ल विपाक तयार करते. आणि कटू तिक्त कषाय काय करते? रसात्मक द्रव्याचा विपाक कटू होतो. विपाकाची क्रिया, विपाकाची क्रिया रसाप्रमाणेच असते. विपाकाची जी क्रिया असते ती कशाप्रमाणे राहते? रसाप्रमाणे राहते. ज्या प्रकारचे रस असते त्याच्या तुल्य असा विपाक होतो, त्याच्याच तुल्य असा विपाक होतो. मधुर व लवण रसांचा विपाक मधुर होतो. मधुर विपाकाचे शुभ कर्म म्हणजे वात पित्त शमन, वात पित्त शमन व अशुभ कर्म म्हणजे कफदोषाचा प्रकोप. अम्लरसाचा अम्ल विपाक होतो, त्याचे शुभ कर्म वातशमन व अशुभ कर्म पित्त व कफाचा प्रकोप करणे होतो. नंतर इथे कटू तिक्त कषाय या रसाचा काय होते? कटू विपाक होतो. कटू विपाक व व त्याचे शुभ कर्म म्हणजे काय? कफाचे शमन व अशुभ कर्म काय? वात पित्ताचा प्रकोप करते. म्हणजे काय? इथं शमन तर करते, कफाचे शमन तर करते, पण अशुभ कर्म काय करते? वात पित्ताचा प्रकोप करून टाकते. ठीक आहे. काय? कटू तिक्त कषाय म्हणजे काय? कटू विपाक. नंतर इथे प्रभाव व्याख्या, नंतर इथे प्रभाव विपाक आणि प्रभाव बघत आहे आपण. नंतर इथे प्रभाव व्याख्या. प्रभाव व्याख्यामध्ये काय ते रस रसादि साम्य यत कर्म विशिष्टम तत् प्रभावजनम तत् प्रभावजम हे श्लोक पाठ करायचा. काय? रसादि साम्य म्हणजे रसादि साम्य यत कर्म विशिष्टम तत् प्रभावजम म्हणजे काय? द्रव्यात कोणतेही दोन किंवा अधिक पदार्थांचे रस वीर्य विपाक एकसारखे म्हणजे रसादि साम्य म्हणजे काय? द्रव्यात कोणतेही दोन किंवा अधिक पदार्थांचे रस वीर्य किंवा विपाक एकसारखे असून असूनही जे विशिष्ट कर्म घडून येते, जे विशिष्ट कर्म घडून येते म्हणजे यांचे काहीतरी सेम म्हणजे काय दोन पदार्थाचे रस वीर्य विपाक एकसारखे असूनही जे विशिष्ट पण ते काय करतात? वेगवेगळे काम करतात, वेगवेगळे काम करतात, त्याला काय म्हणतात? कार्य घडवून आणतात, त्याला काय म्हणतात? कर्म घडवून आणतात, त्याला काय म्हणतात? प्रभाव असे म्हणतात. यालाच काय म्हणतात? अचिंत्य शक्तीसुद्धा म्हणतात. याला काय म्हणतात? अचिंत्य शक्तीसुद्धा म्हणतात. उदाहरणार्थ काय? दंती व चित्रक. दंती व चित्रक काय? ही दोन्ही द्रव्य समान रस वीर्य विपाकाची असून सुद्धा चित्रक हे अग्निदीपन कार्य करते व दंती हे तीक्ष्ण विरेचन कर्म करते. हे काय तर त्यांचे प्रभाव आहेत, हे त्यांचे स्पेशल कॅरेक्टरिस्टिक आहेत. हे म्हणजे सोबत जरी असले त्यांचे रसवीर्य विपाक जरी सेम असला तरी ते प्रभाव गुण काय करतात? ते स्पेशल कॅरेक्टरिस्टिक त्याचे स्पेशल कर कर्म करतात. हे सर्व असून सुद्धा तर काय करते? याचं एक्झाम्पल आहे दंती व चित्रक. याच्यामध्ये काय या तीन दोघांचे रसवीर्य विपाक समान असूनही चित्रक काय करते? अग्निदीपन करते आणि दंती काय करते? तीक्ष्ण विरेचन कर्म करते. नंतर येते ज्येष्ठमध आणि मनुका. ज्येष्ठमध आणि मनुका. आता ही दोन्ही द्रव्य समान रसवीर्य विपाकाचे असून सुद्धा ज्येष्ठमध काय करते? वमनाचे कार्य करते आणि मनुका काय करते? वमनाचे कार्य करते. पण वमनाचे कार्य करत नाही. ज्येष्ठमध त्यात वामक प्रभावाने का कार्य करते, म्हणजे ते ज्येष्ठमध राहते ते वामक वामक द्रव्यानं काम करते. नंतर ते घृत व दुग्ध, घृत व दुग्ध हे दोन्ही काय समान रसवीर्य विपाकाचे असून सुद्धा घृत हे आपल्या प्रभावाने जाठराग्नी प्रदीप्त करण्याचे काम करते आणि दूध हे असे कार्य करीत नाही. हे जे विशेष गुण आहेत ते हे काय आहेत? प्रभावजन्य गुण आहेत. हे जे विशेष गुण हे हे द्रव्य दाखवतात हे काय तर हे प्रभावानं दाखवतात ते. ठीक आहे. प्रभावाचे प्रकार काय तर द्रव्यभेदाने हे दोन प्रकारचे तर प्र प्रभावाचे प्रकार किती तर दोन. कोणत्या भेदाने? द्रव्यभेदाने दोन प्रकार येतात. एक इथे साम समान प्रत्यय प्रत्ययारब्ध, समान प्रत्ययारब्ध, नंतर येते विचित्र प्रत्ययारब्ध, विचित्र प्रत्ययारब्ध. समान प्रत्ययारब्ध काय म्हणते? द्रव्य व रसादी घटक म्हणजे काय? रस, गुण, वीर्य, विपाक व प्रभाव हे दोन्ही काय असते? पंचमहाभूतापासून बनलेले आहेत. म्हणजे काय? हे आरंभक हेतू आहेत. म्हणूनच पंचमहाभूताप्रमाणेच द्रव्य व रसादी गुण काय असतात? समांतर, त्यानुसारच ते कार्य करतात, त्याला काय म्हणतात? समान प्रत्ययारब्ध म्हणतात. अशी ही द्रव्य फार येतं. समान आरब्ध, समान प्रत्ययारब्ध काम करणारी द्रव्य खूप येतं. नंतर ते विचित्र प्रत्ययारब्ध म्हणजे काय? जेथे सामान्य नियम लागू पडत नाहीत त्याचे कारण म्हणजे विचित्र प्रत्यारब्ध समजावे. कधी कधी द्रव्याच्या उत्पत्तीला कारणीभूत असणारे महाभूत द्रव्याच्या व द्रव्याच्या आश्रयाने असणारे रसादी पदार्थ त्यांच्या कार्यात जर असमानता व भिन्नता दिसून येत असेल तर त्याला काय म्हणतात? विचित्र प्रत्यारब्ध असे म्हणतात. हे आपण प्रभावाबद्दल बघितलं, विपाक आणि प्रभाव बघितलं, विपाकाची व्याख्या बघितली आपण, विपाकाचे प्रकार बघितले, मधुर अम्ल, मधुर अम्ल कटू विपाक बघितला, यांचं हे काय, याचं याचे वेगवेगळे काय आहेत, याचे कर्म किर्म काय करतात हे, याचे श्रेष्ठ, याचे शुभकर्म अशुभ कर्म बघितले. नंतर आपण प्रभावाची व्याख्या बघितली, प्रभावाच्या नंतर आपण त्याचे एक्झाम्पल बघितले, नंतर प्रभावाचे आपण प्रकार बघितले. ठीक आहे. तर आता हे झालं आपला नववा अध्याय आपला इथं कंप्लीट झाला. आपण फर्स्ट टॉपिकमध्ये काय बघितलं? फर्स्ट टॉपिकमध्ये आपण सर्व द्रव्याबद्दल माहिती बघितली. हे काय? द्रव्यादी विज्ञानी अध्याय, द्रव्यादी विज्ञानी अध्याय, अन्न स्वरूप विज्ञानी अध्याय. ठीक आहे. तर आतापर्यंत आपण किती अध्याय बघितले? आतापर्यंत आपण आतापर्यंत आपण नऊ अध्याय बघितले. आतापर्यंत आपण किती अध्याय बघितले? आतापर्यंत आपण नऊ अध्याय बघितले. नऊ अध्यायामध्ये पहिला अध्याय कोणता बघितला? आयुष्कामी अध्याय, आयुष्कामी. दुसरा कोणता बघितला? दिनचर्या. दुसरा बघितला दिनचर्या. तिसरा बघितला ऋतुचर्या. चौथा काय बघितला? रोगानुत्पादनी अध्याय, रोगानुत्पादनी अध्याय.
नंतर बघितलं आपण नंतर आपण बघितला द्रवद्रव्य विज्ञानी अध्याय, द्रवद्रव्य विज्ञानी अध्याय ज्यामध्ये आपण तीळ तेल आणि घृताचे गुणधर्म बघितले होते. नंतर आपण बघितला अन्न स्वरूप विज्ञानी अध्याय, अन्न स्वरूप अन्न स्वरूप पहिल्यांदा काय ते अन्न स्वरूप विज्ञानी अध्याय, पहिल्यांदा त्याचं स्वरूप जाणलं, मग त्याची अन्नाची रक्षा करायची, सविषन्य परीक्षा वगैरे ते पण बघितलं. नंतर काय ते अन्न रक्षा विज्ञ अन्न रक्षा अध्याय, अन्न रक्षा अध्याय. नंतर आठवा काय ते मात्राशीती अध्याय, मात्राशीती अध्याय. ठीक आहे. नववा काय ते नववा आहे ते आपला द्रव्यादी विज्ञानी अध्याय, द्रव्यादी द्रव्य आदी द्रव्य आदी द्रव्यादी विज्ञानीय अध्याय. ठीक आहे. आता आपण आता आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये नेक्स्ट अध्याय बघू. ठीक आहे. तर इथपर्यंत व्यवस्थित वाचून घ्या, रीड करून घ्या. जे आपण फक्त जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक येतं ते करते, बाकी तर तसं तुम्ही रीड करू शकता, पण इतका कंटेंट तुम्ही काय काय रीड करता, जे जे इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगते ते करा. नंतर आपण जे तीन इयरचे आपले पी वाय क्यू येतं ते सॉल्व करू, तुमचा भरपूर टॉपिक क्लिअर होऊन जाईल आणि तुमचं व्यवस्थित प्रिपरेशन होईल. ठीक आहे. काळजी करू नका, व्यवस्थित मार्क भेटतात आपलं, काहीच काळजी, जसं जसं ज्या ज्या पद्धतीने मी सांगतो त्या त्या पद्धतीने करा. नंतर आपलं वाटलं तर आपण सर्व रिव्हिजन पण घेऊ, आपण सर्व टॉपिकचे रिव्हिजन पण घेऊ. क्वेश्चन कसं आपण पेपराच्या आधी पण आपण सर्व कन टचमध्ये राहू की पेपराचे जे एक दिवसाआधी काय काय प्रिपरेशन करायची, एक दिवसाआधी आपण का काय वाचून जायला पाहिजे अष्टांग हृदयाच्या पेपरमध्ये, तर तर आपण ते सर्व गोष्टी विचार करू. तर आता आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू. ठीक आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण दहावा अध्याय बघू. चालते, बाय बाय, टेक केअर.